माझ्या सर्व सहलेखकांना माझा नमस्कार. मी डॉक्टर राजश्री कुळकर्णी आणि मी सन दोन हजार एकोणावीसपासून प्रतिलिपीवर लिहित आहे. पहिल्या भागात आज मी वाचकांना आपल्या कथामालिकेकडे कसे आकर्षित करता येईल या विषयावरील सहा महत्त्वाच्या मुद्द्यांवर तुमच्याशी चर्चा करणार आहे. जेव्हा आपण शंभर किंवा त्यापेक्षा जास्त भागांच्या कथामालिकेची योजना करत असतो तेव्हा वाचकांनी कथा अर्धवट सोडावी असे आपल्याला अजिबात वाटत नाही आणि म्हणूनच वाचकांना आपल्या कथामालिकेमध्ये गुंतवून ठेवणे, त्यांना खिळवून ठेवणे अत्यंत महत्त्वाचे असते. याशिवाय वाचकांची रुची कमी झाल्यास आपल्या कमाईलाही त्याचा फटका बसतोच आणि म्हणूनच हे मुद्दे फक्त जास्त भागांची कथामालिका कशी लिहावी यावर नसून वाचकांना आपल्या कथामालिकेकडे कसे आकर्षित करावे याबद्दल देखील आहेत. चला तर मग बघूया वाचकांना आपल्या कथामालिकेकडे आकर्षित करण्यासाठी कथामालिका कशी असावी. सर्वप्रथम कथामालिकेची सुरुवात अतिशय धमाकेदार असायला हवी. तर का? कारण प्रतिलिपीमध्ये हजारो कथा आहेत आणि वाचकांना जर आपली कथा रुचली नाही तर वाचक काही मिनिटातच दुसऱ्या कथामालिकेकडे जाऊ शकतात आणि म्हणूनच आपण वाचकांना आगामी भागांमध्ये ज्या उत्तरांची अपेक्षा आहे अशा प्रश्नांपासून आपल्या कथामालिकेचा पहिला भाग लिहावा, जेणेकरून त्यांची रुची वाढेल आणि ते आपल्या कथामालिकेमध्ये खिळून राहतील. आपला दुसरा मुद्दा म्हणजे सखोल पात्र निर्मिती. तर व्यक्तिमत्वाची खोली, दोष आणि इतर सवयींसह आपले पात्र हे अगदी वास्तविक जीवनातील लोकांप्रमाणे वाटायला हवे. यासाठी आपण कुठल्या शैलीतील कथा लिहित आहोत हे महत्त्वाचे नसून आपले वाचक पात्राशी भावनिकदृष्ट्या किती जोडले जातात हे जास्त महत्त्वाचे आहेत. त्यामुळेच आपले पात्र आनंदी किंवा दुःखी असले की आपल्या वाचकांच्या चेहऱ्यावरही त्याच प्रकारचे भाव यायला हवेत. याशिवाय एखाद्या उत्कृष्ट पात्राच्या आयुष्यातील अंतर्गत संघर्ष बघून वाचकांनी विचार करायला हवा. सोबतच आपण आपल्या पात्राला जर एखादा संदिग्ध निर्णय घेताना दाखवले असल्यास त्यामागे त्यांनी तो निर्णय का घेतला याचे एखादे मजबूत कारण लिहावे, जेणेकरून वाचकांना आपण पात्राचे समर्थन करावे की विरोध करावा याबद्दल विचार करायला भाग पाडले पाहिजे. सोबतच एखाद्या खलनायकाचे पात्र दाखवले असल्यास त्याबद्दलही भावना वाटेल अशा प्रकारची कथा आपण लिहू शकतो. यातील तिसरा मुद्दा म्हणजे अनुत्तरित रहस्य. आपण आपली कथा लिहित असताना कथेच्या पंधराव्या भागापर्यंत अर्थात विनामूल्य भागांदरम्यान वाचकांचे आकर्षण कायम ठेवायचे आहे. यासाठी आपण प्रत्येक भागाचा शेवट एखादी अनुत्तरित समस्या किंवा एखाद्या अनुत्तरित प्रश्नाने केल्यास वाचक कथामालिकेशी जोडलेले राहणार आणि त्यांना पुढे कथेत काय होणार याचे आकर्षण वाटत राहील. त्यामुळेच आपण कथामालिकेचा शेवट एखाद्या अनुत्तरित प्रश्नाने किंवा समस्येने केल्यास कथेचे पुढचे भाग वाचण्यासाठी वाचकांना प्रोत्साहन मिळेल. चौथा मुद्दा म्हणजे वर्णनात्मक भाषा. तर आपण जेव्हा एखादी नवीन कथामालिका लिहित असतो तेव्हा ती फक्त एक कथा नसून आपल्या वाचकांसाठी एक संपूर्ण नवीन जग असते आणि म्हणूनच आपण लिहिताना फक्त ती लिहित नसून तपशील वापरून एक काल्पनिक चित्र रंगवत आहोत अशा प्रकारे आपली कथामालिका लिहावी, जेणेकरून वाचकांना ते स्वतः तिथेच असल्यासारखे वाटेल. याशिवाय आपण आपल्या कथेमध्ये वस्तुस्थिती सांगण्याऐवजी प्रत्येक प्रसंगाचे आणि भावनांचे वर्णन करावे, जेणेकरून वाचक आपल्या कथेशी अधिक चांगल्या प्रकारे समरस होतील आणि आपली कथामालिका त्यांचे लक्ष वेधून घेण्यास यशस्वी ठरेल. पाचवा मुद्दा म्हणजे आपल्या कथेमध्ये संघर्ष आणि तणाव निर्माण करा, कारण बहुतांश वाचकांना कथेमध्ये संघर्ष असलेल्या कथा वाचायला आवडतात. आपण आपल्या पात्रांना अधिकाधिक संघर्ष आणि आव्हानांचा सामना करताना दाखवायला हवे, त्यामुळे वाचक आपल्या कथेमध्ये जास्त चांगल्या प्रकारे खिळून राहतात. सोबतच आपल्या पात्राच्या भौतिक आयुष्यातील आव्हाने आणि त्याच्या मनातील अंतर्गत कलह अशा दोन्ही प्रकारे आपण त्यांचा संघर्ष दाखवू शकतो. शिवाय आपल्या पात्राचा दृष्टिकोन काय आहे हे आपण त्यांच्या मनातील स्वगत लिहून आपल्या वाचकांपर्यंत पोहोचवू शकतो आणि अशा प्रकारे अधिकाधिक वाचक आपल्या कथामालिकेकडे आकर्षित होतात. त्यातील सहावा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अनपेक्षित वळण. तर आपण आपल्या कथेमध्ये एखादे अनपेक्षित वळण किंवा एखादे मोठे रहस्य जोडणे आवश्यक आहे, जेणेकरून कथा खरोखर कुठे जात आहे हे वाचकांना गोंधळात टाकेल आणि आपली कथा अधिक रंजक बनण्यास मदत होईल. सोबतच कथानकाचा एक भाग म्हणून आपण आपल्या कथेतील एखाद्या पात्राचे छुपे पैलू किंवा प्रेरणादायी विचार मांडू शकतो, त्यामुळे तेही वाचकांना अधिक आश्चर्यचकित करण्यास आपल्याला मदत करतील आणि आपली कथा अधिक रंजक बनेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. माझ्याकडे अजून काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तोपर्यंत सोबत रहा. धन्यवाद.